अकोल्यातील ठाकरे गटाने शहरातील गुंठेवारी जमिनीच्या खरेदी विक्रीच्या प्रलंबित मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. ठाकरे गटाचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. गुंठेवारी जमिनीच्या खरेदी विक्रीला परवानगी देण्याच्या मागणीसाठी अकोल्यात ठाकरे गटाकडून आक्रमक आंदोलन करण्यात आले. अकोला महानगरपालिका हद्दीतील गुंठेवारी प्रकरणाची खरेदी विक्री तात्काळ सुरू करावी अशी मागणी करत ठाकरे गटाचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली हे ठिय्या आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयातील निबंधक कार्यालयात हे आंदोलन सुरू असून ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. निबंधक कार्यालयात खाली बसून ते ठिय्या आंदोलन करत आहेत. अकोला महानगरपालिका क्षेत्रात जुन्या शहरासह नव्याने समाविष्ट झालेल्या भागात मोठ्या प्रमाणावर गुंठेवारी जमिनी आहेत, परंतु महापालिकेकडून गुंठेवारी प्रकरणाची खरेदी विक्री बंद ठेवल्याने गोरगरीब नागरिकांच्या भूखंडाची खरेदी विक्री प्रक्रिया ठप्प झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक नुकसान तसेच मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे आंदोलनकर्ते ठाकरे गटाने मागणी केली आहे की गुंठेवारी जमिनीच्या खरेदी विक्रीला तात्काळ परवानगी द्यावी. या मागणीसाठीच राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले.
मागणी म्हणजे गो- गुंठेवारी जी खरेदी विक्री आहे ती चालू करा, कारण की गोरगरीब लोक जाणार कुठे? कोणाला दवाचा दवाखान्याचं काम आहे, कोणाला शिक्षणाचं काम आहे, तो फिरू आला इकडे तिकडे, मला खरेदी होत नाही, मला घर विकायचं आहे, मला माझ्या जागा जागा विकाय विकायची आहे. कोणी इथे येतात ते ज्याची सेटिंग झाली त्याची खरेदी विक्री होते, ज्याची सेटिंग झाली नाही तो परत जाते. त्याच्यामुळे ते माणूस अं, नाहक त्रास होत, त्यांना त्रास होऊ राहिला. त्यासाठी आम्ही इथे आलेला. त्यांना आम्ही हेच विचारलं की हे आदेश कोणा काढलं, गव्हर्नमेंटचा जी आर आहे का, जी आर दाखवा आम्हाला, नसणार तर मग आदेश मागे घ्या आणि खरेदी विक्री चालू करा, हेच आमचं म्हणणं आहे.